शिंदेंच्या Shivsena चे एक आमदार महोदय त्यांच्याच पक्षाच्या मंत्री महोदयांवर विधिमंडळातच तुटून पडले. आता तुटून पडले याचा अर्थ त्यांनी टीका केली किंवा शाब्दिक हल्ला चढवला असं तुम्हाला वाटेल, पण प्रत्यक्षात हे दोन्ही नेते शब्दशः अक्षरशः एकमेकांवर तुटून पडले आणि दोघांमध्ये चांगलीच धक्काबुक्की झाली. आमदार Mahendra Thorave आणि मंत्री Dada Bhuse यांच्यात त्या धक्काबुक्कीनंतर विरोधकांनी सरकारवर शाब्दिक हल्ला चढवला तो वेगळाच. बघूया एक रिपोर्ट.
थोडंसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामुळे आमच्यात थोडंसं हे झालं होतं.
आता जर गँग वॉर आपल्या दारातच आलं असेल, सभागृहात आलं असेल तर गंभीर प्रकरण आहे.
बरा इथे शस्त्र आणू दिले नाही म्हणून, नाही तर इथे गोळीबार झाला असता लॉबीमध्ये.
सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता.
एरवी विधिमंडळात विविध मुद्द्यांवरून सत्ताधारी विरोधकांमध्ये राडा होत असतो. मात्र आता तर चक्क सत्ताधारी आमदारच थेट आपापसात भिडल्याचं समोर आले. शिंदे गटाचे आमदार Mahendra Thorave आणि मंत्री दादा भुसेंमध्ये विधिमंडळ लॉबीत धक्काबुक्की झाल्याचं समजतंय. नेमकं काय घडलं बघू. मंत्री Dada Bhuse आणि आमदार Mahendra Thorave विधानसभा सभागृहाच्या लॉबीमध्ये चर्चा करत होते. मंत्री Dada Bhuse आणि आमदार Mahendra Thorave प्रवेशद्वार क्रमांक नऊ येथून बोलत बाहेर आले. विधानसभा सभागृह प्रवेशद्वार क्रमांक दहा जवळील पॅसेजमध्ये त्यांच्या आवाजाचा स्तर उंचावला. त्यावेळी तेथे मंत्री शंभूराज देसाई आले. त्यांनी भुसे थोरवेंशी चर्चा केली. आमदार थोरवे आणि मंत्री शंभूराज देसाई एका दिशेने गेले तर Dada Bhuse पुढे निघून गेले.
दादा भुसेंना दोन महिन्यापूर्वी एका कामासंदर्भात मी त्यांचा पाठपुरावा करत होतो आणि ते काम त्यांना करण्यासाठी मी सांगितलेलं होतं. आणि कालच्या बोर्ड मिटिंगला त्यांनी ते काम जाणीवपूर्वक त्या ठिकाणी घेतलं गेलं नाही. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना फोन करून सांगितलेलं होतं, पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक दादा भुसेंनी ते काम घेतलं नाही. आणि त्यांना मी आज ते विचारलं त्या ठिकाणी बाहेर आम्ही वेलमध्ये की हे काम तुम्ही का घेतलं नाही. थोडंसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामुळे आमच्यात थोडंसं हे झालं होतं, पण आमचं झालं दोघांच्यात परत.
माझे सहकारी मित्र माननीय आमदार थोरवे आणि माझ्यामध्ये काही बाबा फार वादविवाद काही झाले तर असला कसलाही प्रकार नाही. माननीय थोरवेजी हे माझ्या सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता.
सभागृहातून बाहेर आल्यानंतर मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी Dada Bhuse आणि Mahendra Thorave यांच्यासोबत चर्चा केली. दोघांची समजूत घातल्याचं व्हिडिओ फुटेजमध्ये दिसतंय. दरम्यान या वादाला कर्जत मतदारसंघातील कामाची किनार असल्याचं देखील समजतंय. कर्जत मतदारसंघातील कामानिमित्त दोन महिन्यांपासून मंत्री दादा भुसेंकडे सातत्यानं पाठपुरावा. मुख्यमंत्री Eknath Shinde, खासदार श्रीकांत शिंदेंनी देखील दादा भुसेंना फोन करून काम करण्याविषयी सांगितलं होतं. मात्र दादा भुसेंना सांगूनही त्यांनी ते काम जाणीवपूर्वक केलेलं नाही. मतदारसंघातील कामाविषयी विचारलं असता मंत्री दादा भुसेंनी आवाज वाढवला. Dada Bhuse खूप शिष्ट असून ते आमदारांशी चांगले वागत नाहीत. इतर मंत्री चांगले काम करतात, भुसेंच्या कामाची पद्धत चुकीची आहे, असे आरोप Mahendra Thorave यांनी Dada Bhuse यांच्यावर केलेत.
एक मंत्री महोदय, एक आमदार महोदय, चर्चा त्या ठिकाणी त्यांची चालू होती आणि चर्चा चालू असताना त्यांचा आवाज थोडासा वाढला, याच्या पलीकडे काही झालेलं नाही. एकमेकाला भिडले, एकमेकाच्या अंगावर गेले, शिंदे गटाच्या आमदार आणि मंत्र्यांमध्ये वादविवाद झाला असं बिलकुल नाही. आणि मी तिथं गेल्यानंतर विकास कामांवरनं त्यांची काहीतरी चर्चा सुरू होती, काही त्याच्यात मंत्र्यांची तांत्रिक अडचण होती, वाद झाला नाही, विवाद झाला नाही, एकमेकाला भिडलेले नाहीत, असं बिलकुल काहीही घडलेलं नाही.
लोकशाहीचं मंदिर आहे. मंत्र्यांचा आवाज सुद्धा जर वाढला असेल तर मला असं वाटतं मंत्र्यांना आवाज का वाढवला लागला असेल याचा पण विचार आपण केला पाहिजे. सत्ताधारी पक्षाचे लोक रोज एकमेकांना भेटत असतील ना, त्यांना विधिमंडळाच्या लॉबीमध्ये असं करण्याची गरज नाही आहे. याचाच अर्थ त्यांना काही घेणं नाही जनतेशी, या लोकशाहीशी, या विधान भवनाशी, या विधिमंडळाशी काही घेणं देणं नाही. आणि ह्या सगळ्या गँगवॉर सध्या चालू आहे.
न वगैरे काही वादविवाद वगैरे काही नाहीये. Dada Bhuse आमचे ज्येष्ठ नेते आहेत, मंत्री आहेत. दोनदा त्यांनी मंत्रिपदाची धुरा चांगल्या यशस्वीपणे राबवलेली आहेत आणि अशी जे सुस्वभावी मंत्री म्हणून ते परिचित आहे. एम एस आर डी सीचं डिपार्टमेंट त्यांच्याकडे आत्ता आत्ताच आलेलं आहे. Mahendra Thorave नवीन आमदार आहेत, तरुण आमदार आहेत. घरातील कुटुंबाच्या प्रमुखाप्रमाणे त्यांनी जर विश्वासानं की वडीलकीच्या नात्यानं जर सांगितलं की माझी कामं लवकरात लवकर करून द्या, माझी कामं आता आचारसंहितेमध्ये अडकण्याची शक्यता आहे, तर ते वावगं काही नाही.
आज एक सरकारमधले मंत्री आणि सरकारमधलेच आमदार ज्यांनी लॉबीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये धक्काबुक्की केली, एकमेकाच्या अंगावर धावत गेले, काही लोकांनी त्यांना जर आवरलं नसतं तर पुढचा काय अनर्थ घडला असता हे सांगता येत नाही, अशा प्रकारची चर्चा आहे. आज बाहेर होणाऱ्या हाणामाऱ्या विधिमंडळामध्ये येऊन पोहोचलेल्या आहेत. भविष्यामध्ये या विधिमंडळाचा आणि या मंत्रालयाचा या सत्ताधारी पक्षांनी या ठिकाणी कुस्तीचा आखाडा नव्हे तर एकमेकाला संपवण्याचा आखाडा तयार करणार नाहीत याची तरी आता सरकारने किमान काळजी घ्यावी.
Vidhimandal लॉबीत झालेल्या धक्काबुक्कीचे सभागृहात पडसाद उमटले. विरोधक सत्ताधाऱ्यांवर अक्षरशः तुटून पडले. मंत्री Dada Bhuse आणि आमदार थोरवे यांच्यातील वादाला थेट राज्यातील वाढत्या गुन्हेगारीशी जोडलं.
आणि कहर तर आत्ता झालाय, लाबीमध्ये सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि मंत्री उद्या लाबीमध्ये खून पाडतील. आज भांडण झालाय लाबीमध्ये, एकामेकाच्या उरावर बसलेत, छाताळावर बसलेत. बरा इथे शस्त्र आणू दिले नाही म्हणून, नाहीतर इथे गोळीबार झाला असता लाबीमध्ये.
दादासाहेब भुसेंसारखा एक नाही मगाशी आता आता तुम्ही आला तर अशी मारामारी झाली असेल तर त्याची माहिती घ्यावी, त्याची माहिती घ्यावी आणि सभागृहाला अवगत करावी आणि संबंधित सदस्यांना समज द्यावी, कारण हे गंभीर आहे. आणि आता जर गँग वॉर आपल्या दारातच आलं असेल, सभागृहात आलं असेल तर गंभीर प्रकरण आहे, त्यामुळे आपण याची चौकशी करावी अशी विनंती.
दरम्यान Vidhimandal लॉबीत झालेल्या वादावरून शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Mahendra Thorave चर्चेत आलेत. आपल्याच पक्षातील वरिष्ठ मंत्र्याला भिडणाऱ्या Mahendra Thorave यांची राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे पाहूयात. शिवसेनेतून राजकारणाची सुरुवात, पुढे थोरवे मातोश्रीचे निकटवर्तीय बनले होते. रायगडच्या कर्जत मतदारसंघातून दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेनं थोरवेंना उमेदवारी नाकारली. दोन हजार चौदा मध्ये अपक्ष निवडणूक लढवली, अवघ्या एक हजार मतांनी पराभव. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर थोरवेंनी मतदारसंघात दबदबा वाढवला. दोन हजार एकोणीस मध्ये अखेर थोरवेंना शिवसेनेकडून उमेदवारी. तीन वेळा आमदार राहिलेल्या राष्ट्रवादीचे सुरेश लाड यांचा पराभव. शिवसेनेतील बंडानंतर महेंद्र थोरवेंचा Eknath शिंदेंना पाठिंबा.
मराठी माणसाच्या मनामध्ये लोकशाहीबद्दल आणि या मंदिराबद्दल जी आस्था आणि आदर आहे त्याचा अपमान आहे. आणि हे होत असताना जर तुम्ही ही माहिती सुद्धा उशिरा देणार असाल तर या सभागृहाचा अपमान आहे. हे प्रकरण फक्त त्या दोघांपुरतं मर्यादित नाही साहेब, हे प्रकरण दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना लागू होतं. मतदारसंघातली लोक विचारतील, अरे झाले इथे वाटतात तसेच तिथे जाऊन वागतात.
या संदर्भामध्ये मी स्वतः चर्चा केली, असं काही घडलेलं नाही हे मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय. मी त्या दोघांशी पण बोललो, ते म्हणाले असं काही घडलेलं नाही. ते दोघंही सभागृहामध्ये येऊन देखील सांगायची त्यांची तयारी आहे.
आमदारांच्या अशा पद्धतीनं वाद होणं आणि तेही एकाच पक्षातील आमदारांमध्ये ही मोठी घटना नाहीये. राज्याच्या राजकारणाचा गाडा ज्या विधिमंडळातून हाकला जातो तिथेच जनतेचं प्रतिनिधित्व करणारे दोन सत्ताधारी पक्षाचे आमदार भिडल्यानं आता राज्याच्या राजकारणात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न देखील सर्वसामान्य जनतेच्या मनात उपस्थित झालाय. Bureau report, Pudhari news.